हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, हा का आमच्या जाऊबाई पण आले ते आणि इथं बायडा आत्या पण आहे. तर बरं झालं, लय महत्वाचा मुद्दा आहे अव ताई. आ, तर आज किती दिवस झालं होय बायडा आत्या, किती दिवस झालं मी इथं राहती?
लय दिवस झाले.
हा आतापर्यंत तू आ, बर हा आतापर्यंत तू माय किती लपडी बघितली, किती बघितली म्हण?
सफर तसे
हा बर ताई, हा
काय सांगा तुम्हाला.
कोण म्हणलं तुला असं?
ऐका की दादाचे वडील आपल्या नात्यानं कोण लागतात?
भाऊ.
भाऊ.
हा तर एक जण बाय आहे, ती मला सारखी कमेंट करते या. काय करते माहितीये का, ती दादाचे वडील येतात ना, आपण आता ही सामान आणाय सांग, कुठं काय आणाय सांग, सांगत नाही व्हय.
काय सामान आहे
हा.
तुम्ही सांगता का नाही होत?
सांग.
आम्ही सांगत होतो.
हा बाय आता तू सांगते का?
मी सांगते साखर आण, बुकणी आण, काही सांगते.
<laughs> आता मी त्या दिवशी बाजरी आणाय सांगितली होती ना, ती चाललं होतं तेव्हा बाजरी आणायला.
हा.
हा.
तर ती बाय अशी म्हणती की नवरा घरी नसताना किंवा दादाचा वडील सारखा हिच्या घरी येतो आणि हिज आणि त्याच.
आणि त्या बाईला म्हणा इकडे आम्हाला सांगा, आम्ही तुला सरळ करतो.
हा हा तर तिचं म्हणणं आहे की हिज आणि त्याच लपड आहे. कोणाचं? माझं आणि दादाच्या वडिलाचं लपड आहे.
हा.
तर त्या फुकन पडीला मी लय वेळा सांगितलं बायडा ते, अगं बाई म्हणलं त्यो आमचा भाव आहे आणि त्यो आमचा पाहुणा आहे.
फुकट पडी जाते, तिच्यात बुकणी भरू आपण.
हा मग तर मी म्हणाय कसं आहे आता, कसं आहे ती लांबून भुकती, आपल्या जवळच्या संपर्कातल्या माणसाची संपर्कातली माणसं असल्यावर कसं आहे लोकांच्या मनात गैरसमज निर्माण व्हायला टाइम लागत नाही. तर ती कोण असल आता काय तुम्हाला सांगू, आता तर पिंकीचा भाव तर त्या हिने बघितला पण नसल, पिलीने कसा आहे आणि कसा नाही त्याला तर बघितलेला पण नाही. पण एखाद्याला महाग खेचण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीवर लोक जात्यात. काय म्हणे माहितीये का, त्या पिया पिलीचं आणि पिंकीच्या भावाचं लपड आहे. कसं जग मारायची सांगा.
नको सांगू बाई, डोक्यात लय कलई.
हा
नालायक बाय आहे तर काय घे.
किती मग किती खालच्या पातळीच्या असतील, मी तर विचार करते. हा
चल तुला मसाला देतो.
त्यांच्यात तसे संस्कार असते त्याच्यामुळे.
चल ना तुला मसाला देतो.
तसंच तसंच आहे. तर त्या दिवशी वाढदिवसाला काय नव्हती वय आली मी नटून खटून.
मसाला देतो.
आता मेकअप तर वर्षा सहा महिन्यात नाही, तर तुम्ही तर बघितलं. हा तुम्ही तर बघितलं. आता आपल्या जर घरात काय आपल्या जर का लेकरांचाही कार्यक्रम असला
कार्यक्रम म्हणजे घरातल्या कार्यक्रमाला बी नटायचं नाही, मग असं तुमच्याच म्हणण्याने चालायचं म्हणलं तुमचं अवघड आहे मग.
अवघड म्हणजे किती सर थोडं अवघड झालं का. तर काय म्हणे माहितीये का, एवढी नटून थटून जी गेली होती ती लपड होत त्या दादाच्या वडिलाकडे गेली होती. बघा आता
तिला म्हणा इकडे ये. आमच्या डोंगरचं कचका बघ.
तुला पटलं असलं तर तू ये जोड घाल.
म्या म्या तर तीच म्हणलं की मग. अगं तुला जर म्हणलं दादाच्या वडिलांनी जर आमच्या घरी जर सामान सुमान आणून दिलेलं किंवा घरी आलेलं जर तुला बघू वाटत नसल तर
हा, देखवत नाही तर बघवत नाही तर येतो.
इकडे ये बाई म्हणा मला.
म्हणलं तू सांग ना, मी लावून देते त्यांना, निरोप देते.
इकडे ये. ए
तू सामान
हा
इकडे ये म्हणा, आमचा डोंगर कचका बघ येऊ.
सांग.
हा
आमचा माणूस आहे, आम्ही बघू काय सांगायचं न सांगायचं पंचायती काय.
हा पण विशेष वाटायची गोष्ट मी तर म्हणलं की मग आमची पाहुणे रावळी दारातली बंद करावी लागते ये जायची.
आमचं सामान सांगणार, आमची गडी माणसं नसल्यावर आम्हाला सांगावं लागत आहे.
हा आणि शिवाय आपल्या नात्याने भाव आहे की व हिच्यात पद्धत आहे का भावासंग जायची?
मग सांग ना तुझं. अन कुठं आली ती बाई?
कुठले आहे ते फिकुळ्यान उगा डोकं खाते ती.
अगं काय आहे एखाद्याला तुला सांगते, हे करायचं खेचायचं काम करते त्या गाडव्यान, दुसरं काय करते तेव्हा?
आणि घे अगं पण तू सांग आता का बाकीच्यांना आता जी चांगली माणसं पण इथं भरपूर बघणारे आहेत ना, एखाद्याच्या मनात गैरसमज निर्माण करायचं म्हणजे आता तुला माहित नाही, तू बघती व्हिडिओ, ताई बघत्यात व्हिडिओ, ताईला माहिती आहे ती कोण आहे नात्यानं माझं, तुला माहित नाही.
हम्म. हं.
पण तू जर त्या ताईने अशा कमेंट केल्या म्हणजे असं लोकांना सांगितलं तर तुझ्या मनात गैरसमज निर्माण करायला.
नाते आहे भाऊ आपला मा- भाऊ आहे तो.
आणि ती काय म्हणे की मला आहे ना तिच्या शेजारच्याच बायाने सांगितलंय मी तिथलीच आहे.
मग सांग ना तिचं नाव कमेंट द्वारे टाक, तुला जसं नसलं तसं सांगायचं.
<laughs> खरी जर म्हणला मी तर म्हणलं खरी जर तिने तिला बापाने काढली असेल ना तर कमेंट द्वारा नाही, तू आमच्या इथले आहे ना, आमच्या इथला अजून एकही माणूस असा पैदा नाही झाला की ती संजय तुपे संजय तुपेच्या बायकोवर असा बोट उचलला असं
हा, कमेंट द्वारे सांग, तसं कसं सांगायचं, नाव घ्यायचं. हा, तुला सांगणार आमची चालली ते ना.
एकही माणूस का झालाय पैदा बायडा त्या.
नाही नाही.
हा आज एवढं मी व्हिडिओ काढती, नाचून
हं, हं.
नाही, तिला म्हणा सांग की शेजारचीच आहे तर सांग.
रील बनवती. हा
हळद फिटली तशी माझ्याजवळ तू ये.
हा
हळद फिटली तशी माझ्याजवळ.
अगं केस पिकलं की माझं बायडा तुझ्यासारखी अजून काय दिसानी होईन मी. हा राहिली गोष्ट तर आता ते वाढदिवसाला नटण्या नटून नव्हतं होय.
आमच्या घरातल्या कार्यक्रमाला नटायचं नाही, तुमच्या मिरची भरावं काय ना मग.
हा ती बी संपली ताई, थांबा आपण करू.
कुठू
हाय हाय मिरच्या आणि बोलव.
कुठू ना आपण.
हा बायडा त्या बिल नीट करू लागाय बाय आम्ही काय म्हणतात पदर पैसा घालून कुठू.
हा
हा ना.
हा
लई आळणी प्युअर.
आळणी मिरच्या पिवळ आळणीच बायडा त्या भराव्या लाग. अगं पण विशेष वाटायची गोष्ट आहे की आज आहे ना कुठली कुठं नेऊन बाया जोडायला लागल्या ते आहे. आणि माझ्या त्या पिल्लीला म्हणते ते त्या पिंकीच्या भावाबरोबर लपड आहे आता ते.
मग
का बघितली काय त्यांनी तिथं गेलेली बिलेली?
हा बर त्या पिंकीचा भाव तिनं अजून बघितलाय का कसला आहे ते?
तेव्हा ती कुठं जाते का पोरगी घराच्या बाहेर, नाही तर तिकडे
हा?
ए
लफडा करायला जाते का काय बोलत आता अगं.
आणि बर केलं तर केलं, हिच काय गेलं? केलं तर माझ्या पुरीने करल, हिच काय जाणार आहे?
तुझ्या काय बापास जायचंय?
हा हिच काय जाणार आहे? गेलं तर माझं नाक जाईल. आणि तसं बी आजकालच्या जमान्यात मी विश्वास ठेवत नाही लपडी लुपडी. काय त्या दिवशी मी कुठं वेगळ्या समाजाच्या मुलाबरोबर पियाचं लग्न करायला तयार झालती, पण मला आहे ना योग्य वाटलं नाही म्हणून मी केलं नाही. बरोबर का नाही? तुम्हाला दाखवलं होतं ना सगळा बायोडाटा आमच्या ताईला दाखवला होता मी. मी आजकाल आहे ना जाती फक्त दोन मानते, एक स्त्री आणि एक पुरुष. मी जाती सुद्धा बायडा त्या मानत नाही.
नाही ना.
पियाला अं, ब्राह्मण समाजाचं स्थळ आलं होतं, ब्राह्मण.
हा.
पण आहे ना आता आपली पिया पडली लहान, बघू म्हणलं आता तिचं कसं आहे, जसं अं, तिचं म्हणजे ज- जशी तिची इच्छा असेल शिकण्याची तशी तिला शाळा शिकवणार मी, काय जोर जबरदस्ती टाकणार नाही. पण अं, तिच्या आईला खेचण्याचा एवढा प्रयत्न चालू आहे काय बाया बायकांचा,
जळ खोपड्या येते त्या जळ
ते बायाला म्हणा ये इकडं.
हा.
खोपड्या. स्वतःला नाही काय करता येत आणि दुसरं करत त्याला करू.
करू देत नाही त्या.
नको सांगू.
नाही पण अं, चरित्र्यावर बोट उचलून खचवायचा प्रयत्न चालू आहे आता.
हम्म.
आणि नवऱ्याला माझ्या म्हणत्यात की त- तिला दुसरा पटलाय त्याच्यामुळं आहे ना ती तुला ही करत नाही, विचारित नाही.
विचारित नाही.
तुम्हाला सांगितलं काय विचारते का नाही विचारते? ए गाडी हो.
आता काय, आता माझ्या नवऱ्याला मी विचारत नसती तर त्याच्या तीन लेकराची आई झाली असती का?
हा म्हण.
हा?
ये म्हणा इकडं.
अगं पण एखादा गडी माणूस असतो समंजस बायडा त्या.
एखादा
हं.
हा?
आडमुठा असल्यावर घरात बांधणं धुणं
त्या
मग
कोण त्यांना यांना काय गाडी यांना.
बायाचं न- कसं होईल सांग बरं.
मग
एखादा जर एखादा समंजस असतो समजून घेईल, पण एखादा जर आडमुठा माणूस असला आणि तो जर पुढं कामाला गेला आणि जर अशा ह्या आगलाव्या बाया जर आग लावत असतील तर त्याच्या घरात संसारात त्याच्या खेळखंडोबारा
हो.
आयुष्याचा खेळ खंडोबा होतो आयुष्याचा.
झाल्याशिवाय राहील का? आज तू सांग, आज तुझ्या संपर्कात मी आता व्हिडिओच्या दौरान त्यांच्या संपर्कातच आहे मी ताई, व्हिडिओच्या दौरान आज तुम्ही आहेत माझ्या शेजारी पाजारी.
हं, हं.
आज माझा नवरा जर कामाला गेला आणि तुम्ही जर बळच त्याला कान भरलं की तुझी बायको अशी अशी दिवसभर करते, त्याचं मन लागेल का हो तिथं काम?
नाही ना.
हा, त्याच्या मनात एक एक बुद्ध्या चलल का नाही, चळल का नाही?
काय करायचं कारण? मग विचार विचार येतो.
लेकरा बाळाचा बाप काम करतोय तर त्याचं डोकं कुठं फिरवायचं आणि कसं फिरवायचं ही ह्या बायांकडून घ्या ऐकून.
आणि मग झाल्या परत म्हणायला घर बसवते नवरा, घर बसवते नवरा.
हा आ कामाला जाऊ नको, कामाला जाऊ नको म्हणतात त्याला.
कामाला गेल्यावर विचारत येतो.
कामाला हिनी आहे ना तिला अडचण होती म्हणून काढून दिला या त्याला. म- माझ्या नवऱ्याला म्हणते ते की तिला अडचण होती म्हणून नवऱ्याला कामाला काढून दिलं.
काय बोलणार नाही. आज होती म्हणा,
हा
तुम्ही या राखण कराय.
होती म्हणा आज.
मी तर म्हणलं की मग राखण करायला ये म्हणलं मग तुम्ही.
काय अवघड आहे बायांचं.
अहो एवढे
बायांचं मांडली.
काय कुठारच्या
अगो मांडली तशीच बोलू.
शेजाऱ्यांनी पंचायती केलेला ती वेगळं आहे बाई. चालल्या गाडीवर
पर शेजाऱ्याची शेजाऱ्यांची अजून हिंमत नाही ना झाली की अशी बोट उचलायची.
हे
ती एक अर्धी जळकी ह्यांच्यासारखी आहेत.
हे लांब लांब भुका
हं? मी ती मी दोन तीन दिवस झालं मी तुम्हाला म्हणणार म्हणीन म्हणीन म्हणलं होतं ताई, अशी अशी एक जणी एक दोन दोन तीन जणी ना अशी आहे त्या म्हणलं फळकुटे अशा अशा म्हणते ते
भुका म्हणायचं.
मी बी देव झाली जा दिसत झाली.
बरं का मला. हा बायडा त्या माझ्या घरासमोर आज माझी तीन लेकरं घेऊन
भुका काय भुकायचंय तेवढं.
नाही ती मला बाकीची म्हणतात, आज म्हणले आम्ही पूनम ताईला कव्वापासून बघतोय आम्ही, कधीच ती आम्हाला असली वागणूक तिची दिसली नाही.
हे
आणि ह्या बाया येऊन विनाकारण अशा बोलतात. बरं ती पण लहान नाही, दादाचे वडील, अहो दादाचे वडील.
नाही त्या बाईला म्हणायचं आमची भाडाच आहे ना, तिचं लांबवर अं, हे झाले परिचय झाला आणि ते खरंच खरंच सांगेन ती.
हा तुम्ही कुणाकडे जाताय ती सुद्धा बायडा आता इथं बसून सांगल, खरं सांगते मी.
मला नाही आवडत.
ज्या मला कमेंट टाकते ते ना तशा त्यांना सांगते मी, तुम्ही कुणाकडे गेलाय, कुणा कुणाची घर उद्ध्वस्त करून कुणापाशी राहताय ही सुद्धा बायडा त्या सांगल.
<laughs>
पण कसं आहे, खरं बोलल्या मिरची लागल तुम्हाला.
नाही मिरच्या मी बोखात भरून
<laughs> का मग का असा आहे तडाखा. हा तर म्हणलं का कसं असतं भाऊ बहिणींनो, गैरसमज निर्माण व्हायला टाइम लागत नाही.
मला नाही आवडत तसं.
ह्या चार दोन बाया आहेत ह्या विनाकारण दुसऱ्याच्या लेकरांना.
मग काय
आता ह्या पियाचा काय दोष आहे व्हिडिओ मध्ये? आता तिची आई व्हिडिओ,
लेकराला का घेता का मध्ये काढू येतो?
आता तिची आई व्हिडिओ काढती
हा
गाडव्या
म्हणल्यावर ती व्हिडिओ मध्ये दिसणार आहे.
बघ की
तुला जी की दोन चार शिया
हा
त्यांच्या घातला गांडीत पाय त्यांच्या.
हा मग ती तर होत.
इकडे म्हणा मिरची मिरची नाही.
आता व्हिडिओ ऐकून घ्या ताई, उद्या तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेला तर तुमची लेकरं घेऊन जाचाल का ठेवचाल?
पोरं आहेत का नाही? मग काय तिथं ठेवायचे.
मग आज मी व्हिडिओ काढते, आज मला एवढी लोक बघत्यात, एवढी म्हणजे माझी फॅमिली एक मी तयार केलेली आहे, एक किती चांगली दोन लाखापर्यंत आलेली आहे. त्यात मग माझ्या आवडीनं सगळी व्हिडिओ बघतात, मग माझी लेकरं मी काय त्यांच्यापासून दडवून ठेवणार आहे का? दाखवणार ना.
नाही
पोरगी जरी दिसली तरी ह्यांचं मिरची लागती, मिरची. लेकरू जरी दिसलं तरी बघा मग
त्या वांजुट आहेत काय ना आता.
तसंच दिसतंय.
ये बाया ये म्हणा इकडे काठी साळून ठेवली जनपुसाची.
त्यामुळे दुसऱ्याच्या लेकरांना बघून जळत्यात.
लेकरांना सुद्धा, हो लेकरांना सुद्धा सोडत नाही त्या.
वांजुट्या फुटक्या दिसतात
आणि लपडी करायला लावत्यात एवढू एवढूल्या लेकरांना सुद्धा.
त्यांच्या त्यांच्या करीत असत्या.
त्यांच्या रोज जाऊन येत असते लेकरांकडे, म्हणून दुसऱ्याच्या लेकरांना म्हणतात. अगं माझ्या लेकरांना आहे ना मी संस्कार लय भारी दिलेले आहेत, आमच्या सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना माहिती आहे.
मग काय
होय, वरमान करून एखादा पुढचा माणूस आहे ना जर बोलला तर वरमान करून बोलायचं सुद्धा नाही उपाट तिपाट त्यांना.
हम्म.
असं संस्कार आहे इथं लेकरांना. का बायडा आता किती दिवस झालं तुला माहित नाही का एवढ्याची एवढी झाली लेकर?
हम्म. मग
हा
माझ्या माझ्या म- जवळच पोर लहानची मोठी जरी जर हळद पिटली जशी माझ्या जवळ.
हा आणि आज बायडा आत्याचं घर माझ्या समोर आहे. बायडा आत्या पूर्ण म्हातारा माणूस तर सांगणार की ही बाय कुठल्या लेवलची बाय आहे.
मग
होय, आणि मग
मग सांगणारच भीती काय तिला, येऊ दे तिला, तिला आणि मिरची घाली मिरची.
आपण तिघी जणी घालू.
तू येऊच नको आमच्या समोर.
<laughs> ताई बी आहे त्या.
ए तू येऊच नको होय.
समोर येऊन बोल, समोर येऊन लपडी हाताला धरून दाखव आणि मला म्हणते तुझं चॅनल डिलीट कर, मग मी तुझं प्रूफ सगळं दाखवते लोकांना.
का ग तुला घेऊन करायचं होय?
<laughs> थांबा की त्या दादाच्या वडिलांसंग तुझं जे लपड आहे ना ती तुझं चॅनल डिलीट कर, मग मी सगळं दाखवते.
अरे आड्या गेलेली.
मी म्हणलं अगं कुत्रे अशी माग नको बकू, प्रूफ टाक. प्रूफ शिवाय बोलायचं नसतं.
हा
कुठली बी गोष्ट कुणावर बोटा उचलायची म्हणलं ना तर प्रूफ
प्रूफ लागत.
कुरूप.
प्रूफ द्यायचं आणि मग बोलायचं.
हम्म. कुरूप.
पाचशे नाही, कुलूप लागत.
राहिला विषय तर हो, त्या दिवशी होता माझ्या जावाच्या पोराचा वाढदिवस, तर मी तुटूस तर नटून आज तुटूस तर नटायचं होतं, पण ते काय झालं ना, आमचं लय नियोजन उशिरा झालं,
तू नटली तुझी गांड जळली असं झालं.
तसंच झालं. आणि मग ती लय उशिरा
ती जळकुटी जळली, तू बसली जळून जळून.
नाही नाही, तिचं भोग जळालं, तिचा गाणा जळाला, त्याच्यामुळे तसं म्हणले.
तसंच झालं तसंच. मग हो का आमच्या इकडचा गावाकडचा कचका असा असतो, सोसत नाही.
म्हणू नका का
होय बाळा, ती काय म्हणतात, एक जर कचका मारला ना तर तुला सोसायचा बी नाही.
हे ये म्हणा.
आणि राहिली गोष्ट तर ती सारखी तुला दादाच्या वडिलाची आठवण येते ना, दादाच्या वडिलाचा कचका बी तुला सोसायचा नाही.
पत्ता बी पाठव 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 पत्ता हा घे
आम्ही पाठवून देऊ पदर पेट्रोल गाडीला भरून त्यांच्या, फक्त तू ऍड्रेस पाठव तुझा. खरं जर तुझ्या बा आईनं एकच तुझ्या वक्ती जर बाप असल ना तर तू ऍड्रेस पाठव.
वापरला
आणि तुझ्या आईनं जर बारा बापाची तुला पैदास केली असेल ना तर मग तू आहे ना तोंड दडवूनच अशीच बोल की मी तिच्या शेजारचीच हाईन, मला सगळंच माहिती आहे.
तर तोंड दडवून गप्प बसशील. हा.
शेजारची असली तर मग जवळची जवळ तुझी लिंक लागल, मी लावून देते.
ये इथपर्यंत ये.
<laughs> दादाच्या वडिलांना लावून देते. राहिलं सायला आमच्यात बी लय गडी माणसं आहेत, कुठला जी पटल त्याच्या संग तुझं बी गोंटे क्वाट जुळवून देऊ.
आणि ते बी मोठे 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 पट्टे बिरू बिरू तुळशी लागत.
<laughs>
तुमचं बोला येत नाही पण मी बोलते जोरात बोलू.
हा मोठे मोठे पट्टे मग बायडा आत्याला माहित आहे होय.
हा हा.
आणि बायडा आत्या कुठं तुझी हिस्ट्री घेऊ का सगळी जाणून मी?
आणि त्या त्या पट्ट्यांच्या जवळ बी आमच्या पिंढरीवाणी माडीवाणी.
बायडा आत्या आहे ना, बायडा आत्या तुला सांगती तुझी हिस्ट्री, तू कुठं गेलती, कुणाकडून आली, सगळी हिस्ट्री सांगल. पण कसं आहे
कोण आहे?
जिजामाता.
ये.
सांगायला लावू नको, तुझी इमेज खराब होईल हिस्ट्री. होय बायडा आत्या, बायडा आत्याकडे लय लांबून लांबून माणसं बघायला येतात.
हा.
तुझ्या तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याचा परत वाद नको, कारण की हा कमेंट जरी
हा तुझी हिस्ट्री माहिती झाल्यावर.
अगं बाई नाही, त्या बाईला म्हणा ये, आमच्याकडे मोठे मोठे पटे मांडी पिंढरीवाणी त्यांजवळ.
टाकली तर तुझी हीच फाटल.
हा तर भाऊ बहिणींना मग कसं हो का, हिला ज्या पद्धतीनं उत्तर द्यायचं ना त्या पद्धतीनं दिलं.
कुठून आली तू?
ही खुशबू नावाची एक आहे मन मनसंदी, परत ती सपना नावाची, आणि अजून ती डब्ल्यू ए डब्ल्यू एम का काय आहे, ह्या फालतू बायका आहेत ना, ह्यांना ह्यांची भाषा वापरूनच उत्तर द्यावं लागतं. आणि ती दिलं तुमच्या पूनम ताईने आज. आणि ती बी म्हणलं कसं आहे हो का, मी लय तुम्हाला स्पष्टीकरण देण्यात काय अर्थ नाही, कारण की चोर कधी म्हणत नाही चोरी केली, त्याला शेजार पाजारचं प्रूफ आहे ना.
सावच होणार,
आज आपली
सावच होणार, साबण लावून धुवून येणार आपल्याजवळ.
होय, आज जर बायडा त्या जर मी जर वायपाट वागणूक असली आणि जर माझी जर तुझ्या निदर्शनात असली तर मी कधी तुला प्रूफ होणारच नाही की मी करते ती म्हणून.
मला बाई येऊ दे ती.
हा पण तू समक्ष बघती ना रोज मला, त्याच्यामुळं तुला माहितीये मी कशी आहे ती.
येऊ दे ना. येऊ दे,
होय, त्याच्यामुळं ह्या फुकणीला
येऊ दे आता. ते पडले तिकडच. आता काय बोलती.
या इथपर्यंत ये, तुला प्रूफ घेऊन ये, मग बघू.
हा तुला आहे ना, म्हणजे कसं आहे, तुला प्रूफ नाही, तुला फुकणीला कोण प्रूफ देत, पण तुला तुझी लायकीत उत्तर देणं गरजेचं होतं.
हा आमचं पिंढरीवाणी आमचे पहिलवान आहे.